हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज निघालेलो आहे चिऊताईच्या हातातले ऑपरेशनचे टाके काढायचे आहेत, है ना? बाळाचे टाके काढायचे आहेत. आंघोळ वगैरे केली, बाळाला घातली आंघोळ. दोन दिवसाला घालतोय आंघोळ, म्हणजे रोजच्या रोज नाही घालत, कारण जमत नाहीत ना आंघोळ घालायला. टाके होते, भीती वाटत होती पाणी वगैरे जाण्याची. तर चला निघालोय आपल्या गाडीमध्ये. ए थांबा, जमन का जमन का आम्ही जाते. तर चिऊताई कशी चढती बघा. तर चला आता मी पण बसते फाईल धरा आणि जातो आता हॉस्पिटलला. तिचे टाके काढायचे आहेत. थांबा, मांडीव घ्यायचं परत तिला. मांडीव बसती.
बंद कर आधी ते. ते
तर आम्ही पोचलेलो आहे आता हॉस्पिटलला. थांबा, लॉक काढते.
मी उतरते ना.
दाजी उतरवतात चिवला. हळूच हळू, हे पुढे लागल. ऐकत कशी नाही ग चिवताई तू? चला आता मी इकडं लॉक करते. फाईल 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 घ्या, फाईल घ्या.
जातो तू इकडे घे.
थांबताय तिथंच, लॉक करून ये. दाजी फाईल आणते आणि लॉक करते ते. हॉस्पिटलला असं पोचलोय आणि तिला भीती वाटायला लागली. टाके म्हणलं मग ती दुखतंय का? तर नाही दुखत बाळा, नॉर्मल दुखत.
पप्पा बोलले दुखते तू बोल.
नाही दुखत, नाही दुखत, पडशील हो, येडापणा करू नको. आमची ताई लय शहाणी आणि हुशार आहे आमची. गुडगल गुडगल आहे का नाही? चप्पल एका साईडला काढा.
थोडं थोडं कमी कमी झालं ना, कमी झाले का नाही?
घाबरायचं नाही बाळा, घाबरायचं नाही थोड.
मग काय, मग ते बरं होत आहे.
पण खुजली हो रही है.
खुजली हो रही तो ठीक हो रहा है.
सावकाश. तर टाके काढताना चिवताईला खूपच भीती वाटत होती, ती घाबरत होती. तर तिला मी धीर दिला, म्हटलं अजिबात घाबरू नको. आणि पाठीमागच्या वेळेस जेव्हा चिवताईला ड्रेसिंग करायला आणलं होतं त्यावेळेस दाजींना तिचं ते ऑपरेशन बघून चक्कर आली. त्याच्यामुळं दाजींना म्हटलं तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही बाहेर बसा, मी मी थांबते तिच्याजवळ. आणि मलासुद्धा खूप भीती वाटत होती, कारण मी पहिल्यांदाच, आणि कोणत्याही आईबापाला आपल्या लेकराचं असं दुःख बघवत नाही किंवा ऑपरेशन बघवत नाही. त्यामुळं मग मी पण माझ्या काळजावरती दगड ठेवून थांबले. अक्षरशः ज्यावेळेस तिचं ते ड्रेसिंग आणि टाके काढायचे ते माझ्या असा काळजाचे ठोके असे चुकत होते, इतकी मला भीती वाटत होती. मी जर नसती थांबली तर ती पण घाबरली असती, म्हणून मी तिच्याजवळ थांबले, तिला धीर दिला, तिला समजून सांगत होते नाही दुखत नाही दुखत, थोडंसं दुखतं असं समजूत काढत होते तिची. आणि तिचं असं म्हणणं होतं, मम्मी स्वामींचे तारक मंत्र लाव मोबाईलवरती. तर मग मी तिचे ते टाके काढताना स्वामींचं तारक मंत्र माझ्या मोबाईलवरती लावलं. आणि त्या सिस्टरनी पण खूप छान असे तिचे ते टाके काढले, तिचे टाकेसुद्धा दुखले नाही. आणि दाजी खरंच खूप घाबरतात पहिल्यापासूनच, कधी आम्ही असं बघितलंच नव्हतं, पहिल्यांदाच हे म्हणजे की नाही का चिवताई आणि ओम झाल्यापासून पहिल्यांदाच. आणि मला तर खरं सांगायचं तो हॉस्पिटलची खूप भीती वाटते, त्यामुळे द मला तर हॉस्पिटलची पायरी चढायची म्हणलं तरी अंगावर काटा घालायचा. आमची ताई लई नाराज झाली, भीती वाटते, आम्ही असं कधी बघितलंच नाही ना.
तुला काय खायचं का बाळा?
चिऊ आणि तिचे पप्पा चालले तर आता मेडिकलला जाऊ की.
मेडिकल आणायला चाललेले. आणि चला आम्ही आता इकडं गाडीकडे थांबते. तर टाके वगैरे काढले, चांगले निघले. आता दहा दिवस कच्ची ड्रेसिंग आहे आणि त्याच्यानंतर ना मग हाताचा व्यायाम वगैरे सांगणार आहे डॉक्टर. चिवताई टाके काढताना तारक मंत्र ऐकत होती स्वामींचा आहे ना मोबाईलवर लावून. आणि आली आता मेडिसिन घेऊन, आता निघालोय आम्ही घरी. तर चला पुढे ये, पुढे ये बाळा. ते चला बसायचं आता, तिकडून ये, इकडून इकडून ये बाळा, इकडून ये. खाली बघ, खाली बघ, जरा फाईल बसली आता चिवताई. आता कुठं जायचं बाळा? काय खायचंय का तुला चिवताई? काय खायचं? हात लय दुखला, दुखला, चक्कर आली होती चिवताईला टाके काढताना.
थोडा दुखला आता.
झोप खायचं का बाळाला?
खायचं काय? जायचं का चहा बी प्यायला मामाकडे?
काय खायचं का?
चल चहा.
नको आता लय लांब जायचं परत. हा तर चिवताईला मांडीवर घेऊन बसावं लागतंय मला. असं बसावं लागतंय आमच्या बालाला, आहे ना? बालाला आमच्या आता चहा प्यायला जायचंय, आहे का नाही?
हम्म.
बालाला लय दुखलं, बालाला चक्कर आली आमच्या. तर चला आता आता आम्ही आलेलो आहे. लिकीचं दुखलं म्हणून बाप म्हणला काय खायचं काय खायचं, मग म्हणले चहा प्यायला आणलंय बघा.
त्याच हाताला लागले.
अभ्यासाचे पेपर आले तिची मिस
अं, मी उद्या येणार आहे शाळेत. तुम्ही या. हा हा. उद- उद्या पप्पा बरोबर येणार आहे.
चाललंय तिचं बोलणं. तर आता चहा बी घेतो.
हा हा.
तर चला आता पोचलेलं आहे घरी. बाप्पू आले जेवण करण्यासाठी. आता ऊन जाणवायला लागलं. आणि आमच्या बघा आंब्याला किती छान असा मोहर आलेला आहे, लय सुंदर असा मोहर आहे.
सगळं अख्खा आंबा लागला अख्खा.
ह्या वर्षी खूप आंबे खायला मिळणार.
हम्म.
त्या पण पलीकडच्या पण आंब्याला आले, त्या पण तो तर खूप गोड आंबा आहे. आणि त्या काकांनी आम्हाला हॉटेलला गेलो चिवताईला चहा पाजायला, तिला थोडंसं नादावलं म्हटलं, रडायला लागली होती आहे का नाही हो.
हम्म.
तर मग नेलं ते त्यांनी आम्हाला असा अष्टगंध लावलाय स्वामींचा.
हम्म.
तर मोहर दाखवते तुम्हाला. इकडे बघा असं आहे.
केवढं झालं बघ माझ्या नाव.
या आमच्या आंबे घरचे खायला खूप छान असे मोहर आलाय आंब्याला आमच्या या वर्षी.
आणि
मागच्या वर्षी पण आंबे आले ते आहे का नाही, प्रचंड लखडलाय आहे ना.
बघ माझी झाडं बघ कशी झाली नारळाची.
नारळाची झाडं अशी सुंदर आली आहेत अंगणामध्ये, असं झाडी वगैरे असल्यावर खूप सुंदर दिसतं.
बघ.
आणि इथून बघा आमच्या घराचं लोकेशन कसलं सुंदर दिसतंय. चक्कूला पण खूप चक्कू आलेले आहेत. इकडं आमचा मान्या, ए मान्या मध्ये कसं बघतोय बघा. का खूप खूप भारी ह्या वर्षी आज खूप आंबे खायला मिळते. मागच्या वर्षी आम्हाला का मिळलं नाही, तर आमचा भाजीचा सीझन चाललेला होता. ओ का पाडले चक्कू? कच्चे आहेत ना.
बरोबर. ए लय भारी वास येतोय सगळा आंबा आमचा लय म्हणजे ना ह्या वर्षी मनासारखाच असा मोहर आलाय आंब्याला, आहे ना हो? कसलं खाली बघा पायाला काय लागलं.
खाली बघा.
दाजी म्हणतात मला लय आंबे येणार ह्या वर्षी. बाप्पू आंबे लय येणार ह्या वर्षी, लय आंबे खायला. आणि इकडच्या पण बघा आंब्याला किती आंबे आलेत. म्हणजे आंबे आलेत म्हणजे मोहर यायला लागला. आता ह्याला सुरुवात झाली यायला. पण हा आंबा जो आहे ना हा खूप गोड आंबा आहे. मला नक्कीच दाखवून ह्या वर्षी आंबे खायला आल्यावरती तो पहिला दाखवला ना मी, त्याचा अर्धा एक किलो आंबा साईजचा आहे माहिती आहे का. तर चला आता चिवताईला आणलंय, जेवण वगैरे करायचं, तिला गोळ्या वगैरे चारायच्या. तर कसली भारी
आपल्याला नाही माहित.
पप्पा हॉटस्पॉट चालू.
सुंदर जाडी दिसती, कसली भारी जाडी.
त्याला नेट लागतं, नेट.
हम्म.